आणि मी आज्यांना स्पेशली सांगेल, घरात ज्यांच्या पण आजी आहे त्या आज्या अजिबात ऐकत नाही त्यांना, त्याला तुम्ही उपाशी ठेवा. हो, करेक्ट ऐकलंय तुम्ही, उपाशी ठेवा. नमस्कार, मिसेस विचारे हे आपल्या चॅनलवरती मी काहीच टाकलं नाही आहे, बरेच दिवस झाले, तर मी त्याच्यासाठी स्पेशली आज हा व्लॉग शूट करते. मिसेस विचारे ह्या आपल्या चॅनलवर मिसेस विचारेचे विचार मी तुम्हाला सांगणार आहे आणि ते विचार तुम्हाला पटतायत का ते बघा. बरेच जण मला कमेंट करतात की अन्वी सगळं खाते, अन्वीला सगळं आवडतं, अन्वी किती फूडी आहे आणि ती सगळं कसं काय खाते एवढी लहान असून. म्हणजे आता तर तुम्हाला ती दिसते, आता ती 6 वर्षाची आहे, आता ती बऱ्यापैकी मोठी आहे, पण ती अगदी 1.5-2 वर्षाची होती तेव्हापासून ती सगळं खाते. ती स्पायसीसुद्धा खाते, तिखटसुद्धा खाते आणि असं नाही की थोडंफार, ती बऱ्यापैकी व्यवस्थित तिखट खाऊ शकते, जे मोठी माणसं खातात नॉर्मल एक ते तिखट ती खाते. ती कुठल्याही भाजीला नाही म्हणत नाही, ती कुठल्याही फळाला नाही म्हणत नाही. ती तिच्या ताटात जी भाजी असेल, बऱ्याच वेळा तिला माहितीही नसते ही कुठली भाजी आहे. ती मला विचारते, मम्मा ही भाजी कुठली आहे? त्यावर मी तिला सांगते, बाबू आधी तू टेस्ट कर. ती टेस्ट करते, बऱ्याच वेळा तिला ती आवडते, बऱ्याच वेळा तिचं असं असतं की ठीक आहे कुठली भाजी आहे पण ही, पण मला नाही आवडलं असं तिने कधीही तोंड केलेलं नाही. आणि ती सगळं आवडीने खाते, जे नाही आवडत तेही ती खाते. जेव्हा मी तिला सांगते की हेल्दी आहे आणि हे तुला एवढं संपवायचं आहे, तर ह्याचं एकच सिक्रेट आहे. आणि हे सिक्रेट म्हणणार नाही मी, कारण जुन्या काळातल्या बायका हेच करत होत्या, पण आता हे सगळं बंद झालंय. बऱ्याच वेळा आयांना कामाला जायचं असतं, त्यांना वेळ नसतो, बेबी सिटर्स असतात, त्या त्यांना प्रॉपर वेळ देत नाहीत, त्या त्यांना त्या पद्धतीने भरवलं जात नाही, असं बऱ्याच गोष्टी असतात. बरेच प्रत्येकाचे निरनिराळे त्यांचे त्यांचे लाईफचे प्रॉब्लेम्स असतात, ज्यामुळे मुलांकडे थोडंसं दुर्लक्ष होतं. पण मी तुम्हाला ह्याचा सिक्रेट हेच सांगेल की मूल जेव्हा बसायला लागतं, रांगायला लागतं, तेव्हा त्याच्या शरीराच्या नीड्स आपोआप वाढतात. त्याला फक्त पेज वगैरे जे आपण 6 महिन्यापर्यंत आपण आईचं दूध देतो आणि 6 महिन्यानंतर आपण सगळं पेज करून देतो, पाण्यासारखं त्यांना खिचडी वगैरे ग्राइंड करून देतो. आणि एक 9-10 महिन्याचं मूल झालं की ते बसू लागतं, ते रांगू लागतं, तेव्हा त्याच्या नीड्स त्या पेजेपेक्षा जास्त होतात, त्याच्या नीड्स वाढतात. सो ते मूल जेव्हा रांगायला लागतं, बसायला लागतं, तेव्हा तुम्हाला काहीही करायचं नाहीये. ते बसायला लागलं एकदा बाळ की तुमच्या ताटात जे असेल ते त्याच्या ताटात द्यायचंय. तुम्ही चपाती भाजी खात असाल, त्याच्या हातात तुम्हाला चपाती द्यायची. मी अन्वीच्या हातात चपाती द्यायची, भाकरी द्यायची. अन्वीला वरण भाताचं ताट वाढून तिच्या पुढ्यात ठेवायचे आणि ते डाळ भात ती पूर्ण शरीर भरवायची, तिचं तोंड भरवायची, ती कपडे भरवायची, ते ती सगळं करायची आणि मी ते सगळं तिला करू द्यायचे. कारण तशाच पद्धतीने ते त्या Food बरोबर, त्या जेवणाबरोबर ते इंट्रोड्यूस होत असतात, एक्सप्लोअर करत असतात आणि हे एक्सप्लोअर त्यांना करून दिलं पाहिजे. आपण काय करतो, सगळी घाण होते, सगळं मेस होतंय म्हणून आपण त्यांच्या हातात जेवण देत नाही. सो तो जो पसारा करतात मुलं, तो आपल्याला आवरायचा कंटाळा येतो म्हणून आपण त्यांना भरवतो.
त्यांना हातात फोन देतो. आता ही नवीन एक पद्धत रुजू झालेली आहे, हातामध्ये यूट्यूब लावून देणं, फोन लावून देणं, आणि हातात फोन लावून देतो. त्याचं त्या मुलाचं अजिबात त्या जेवणाकडे लक्ष नसतं, तो कंटिन्यू तो फोन बघत असतो आणि त्या बाळाला ती आई भरवत असते. तो काय खातोय त्या बाळाला ते काही कळत नसतं. हे सगळं तुम्ही बऱ्याच रील्समध्ये बघितलंही असेल, बऱ्याच जणांनी हे सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, मी वेगळं काही सांगत नाही तुम्हाला. पण मी एकच सांगते की ते जेवण जे आहे ना त्याच्याशी त्याला कनेक्ट होऊ द्या, त्या जेवणाशी त्या बाळाला बोलू द्या, ते जेवण त्याला एक्सप्लोअर करू द्या, त्याच्यासाठी त्याच्या पुढ्यात ते वाढा आणि तो पसारा क्लीन करायचं, ते सगळं साफ करायचं. तुम्ही तेवढी मेहनत घ्या, कारण ही मेहनत तुम्ही हे आधीचे 2-3 वर्ष जर घेतली नाही ना, कारण ते 4 वर्षाचं मूल होईपर्यंत अन्वी 3.5-4 वर्षाची झाल्यानंतर अन्वीने सगळा पसारा करायचा बंद केला. आता ती व्यवस्थित जेवते. तुम्ही तिचे व्हिडिओज बघाल Food ब्लॉगचे, तर तिचा कुठेही जास्त पडलेलं नसतं, अन्न पडत नाही तिचं, तिचा ताटाच्या बाजूने काही खरकटं पडत नाही, ती व्यवस्थित ताटातलं खाते, व्यवस्थित तोंडात जातं, कारण तिला ती हॅबिट झाली, त्यामुळे तिचं अन्न पडत नाही अवतीभोवती, ती व्यवस्थित जेवते. सो ही हॅबिट होण्यासाठी पहिले 2, 2.5, 3 वर्ष तुम्हाला त्रास होईल, तुम्हाला तो पसारा आवरावा लागेल. आणि आणखीन एक गंमत सांगते मी, अन्वी जेव्हा 2-2.5 वर्षाची झाली, जेव्हा ती ते सगळं असं हाताने हळूहळू छोट्याशा उचलू लागली, मी तिलाच सांगायचे, बाबू तू तुझं आवरून घे, तुझा खरकट आहे ते भर, त्या ताटामध्ये शीतं पडलेली टाक. ती मुलं सगळं करतात आणि त्यांना तो प्रचंड आनंद असतो की आपण आपलं काम करतोय त्या वयात. पण आया काय करत, तू बाजूला हो, तू बाजूला हो, मी करते, असं करून त्या करायला घेतात. तसं करू नका. एक 2.5-3 वर्षाचं बाळ झालं ना की त्याला ते भरायला लावा, त्याला ते सगळं त्याचं उचलायला लावा. आज 6 वर्षाची अन्वी सगळं व्यवस्थित पुसून घेते, तिचं ताट जेवलेलं उचलून किचनमध्ये ठेवते आणि तिकडचं सगळं कपड्याने ती पुसून घेते. त्यामुळे मला तिचं काहीही करावं लागत नाही तिला. आणि आता ती फुडी झाली आहे, तिला सगळं आवडू लागलंय, ती सगळं खाते. त्याचं कारण एकच आहे की तिला अगदी न कळत्या वयामध्ये, म्हणजे ती 9-10 महिन्याची होती, बसायला लागली, तसं तिला एकतर सगळं दिलं. मी जे घरात खात होते तिच्यासाठी कधीही काही वेगळं शिजवलं नाही, आम्ही जे खात होतो तेच तिने खाल्लं. आणि आणखीन एक ट्रिक मी अशी सांगेल की जेव्हा ते मूल 9-10 महिन्याचं असतं ना, तेव्हा थोडंसं एक बोटाने त्याला तिखट तोंडाला चाटवायचं, एकच बोट, पण ते रोज दोन्ही वेळा जेवताना एक बोट त्याला तिखट चाटवायचं. त्याला तिखट लागतं, ते पाणी मग पाजायचं त्याला, थोडंसं गोड खायला द्यायचं, पण ते तिखट त्याला कंपल्सरी तुम्ही एक बोट तोंडाला लावायचं, जेणेकरून त्याला त्या तिखटाची पण हॅबिट व्हायला लागते आणि मग ते तिखट खाऊ लागतं आणि मग थोडं थोडं तिखटाचं पण त्याला बनवून खाऊ घालायचं. दुसरी गोष्ट अशी की आता जी मुलं जेवत नाहीये, जी 3.5-4 वर्षाची मुलं आहेत, मला बऱ्याच आया सांगतात की माझ्या मैत्रिणी पण सांगतात की आमची मुलं तुझ्या मुलीसारखी जेवत नाही, त्याचं कारण काय आणि मग काय करू.
तर मी त्यांना एकच सांगेल, एक तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी प्रत्येक मुलात जी बघितली आणि ती बघितल्यानंतर मला प्रचंड राग येतो, ते म्हणजे TV लावला जातो किंवा हातामध्ये टॅब दिला जातो किंवा फोन दिला जातो आणि नंतरच मुलं खातात. हे अतिशय वाईट आहे. एक तर तुम्ही त्यांच्याशी गप्पा मारा, त्यांना काहीतरी खेळ काढा सुरुवातीला. खरं तर काहीच करू नये खाताना, फक्त खावं, पण तरी त्यांना थोडंसं रमवण्यासाठी टॅब आणि स्क्रीन सोडून काहीतरी एक वेगळी गंमत काढा, त्यांना परिसर दाखवा, जसं लहान बाळांना आपण दाखवायचो पूर्वी तसं टेरेसवर न्या, काहीतरी त्यातून मार्ग काढा आणि त्यांना विदाऊट स्क्रीन खायला पहिलं तर घालायला सुरुवात करा. आता मुलं खात नाहीयेत तर तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भूक कडकडीत लागली की मूल खाणार. त्या मुलाच्या तुम्ही मागे पळून पळून त्याला जेवण भरवण्यापेक्षा, त्याला जबरदस्ती ठुसण्यापेक्षा त्याला तुम्ही उपाशी ठेवा. हो, करेक्ट ऐकलंय तुम्ही, उपाशी ठेवा. म्हणजे दुपारी 2 वाजता, 3 वाजता 4 वेळा विचारा की बाळा तू जेवणार आहेस का, बाळा तू नाही म्हणतंय, मला इच्छा नाही, तुझ्या हाताने तू खा, तुझ्या हाताने तुला खावं लागणार आहे. हे करा, तुम्ही भरवणं बंद करा. आणि ते म्हणत असेल मला इच्छा नाही आहे, ते बाळ म्हणत असेल मला इच्छा नाही आहे, मला भूक नाही आहे, मला नाही खायचं आहे, मला तू बिस्किट दे किंवा मला मॅगी बनवून दे किंवा मला काहीतरी नूडल्स दे, मला हेच दे तेच दे, असे डिमांड्स करत असतील तर त्यांना सांगायचं की हे वरण भात आहे, भाजी पोळी आहे, हेच तुम्हाला खावं लागणार आहे, हेच तुला खायचं आहे आत्ता, नसेल खायचं तर उपाशी बस. हे थोडंसं तुम्ही स्ट्रिक्टली करा एक 8 दिवस, त्या मुलाला बरोबर सवय लागेल. किती वेळ तो उपाशी राहू शकतो? कुणीच उपाशी राहू शकत नाही. भूक पोटात लागली, पोटात आग लागली भुकेची की ते मूल जेवणारच आहे. तुम्ही त्याला 8 तास 7 तास काही देऊ नका, पण त्याच्यामध्ये तुम्ही एखादं त्याने बिस्किट खाल्लं, चॉकलेटचा एखादा तुकडा खाल्ला, एखादं केळं खाल्लं, काहीतरी असं त्याने चटरपटर 2-4 वेफर खाल्ले तर मग ते पुन्हा जेवणार नाही. ह्याची तुम्ही दक्षता घ्या की त्याच्या तोंडात काहीही गेलं नाही पाहिजे, एवढूसा कॅडबरीचा तुकडा सुद्धा जाऊ देऊ नका. ते मूल बरोबर जेवणार त्याला भूक लागली की. आणि त्याला मांडी घालून खाली बसवून त्याच्या पुढ्यात ताट वाढा आणि त्याला सांगा हे असंच खावं लागेल तुला. हे करा स्ट्रिक्टली. झाल्यात तुमच्याकडून चुका ठीक आहे, पण आता त्या सुधारण्याची सुद्धा वेळ आहे तुमच्याकडे. ते मूल जर 4-5 वर्षाचं आहे, तुम्ही आत्ताच ती चूक सुधारू शकता, नंतर नाही. एकदा ते मोठं झालं की तुम्ही ही चूक सुधारू शकत नाही. त्याच्या सगळं पोटात न्यूट्रिशन तुम्हाला वाटत असेल जावं, सगळं भाजी पोळी सगळं छान हेल्दी जेवण जावं असं तुम्हाला वाटत असेल तर ह्याच्यासाठी तुम्हाला आता प्रयत्न करावे लागतील जर तुमच्या चुका झाल्या असतील तर. आणि ज्या New moms आहेत, ज्यांचे बेबीज लहान आहेत, त्यांना मी एवढंच सांगेल की मूल 6 महिन्याचं होईपर्यंत ऑफकोर्स त्याला आईचं दूध दिलं जातं, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्या आधी तुम्ही त्यांना काहीही पाजण्याची पेज बीज कोणी काही 100 गोष्टी सांगतात, कोणाचं काय ऐकू नका. डॉक्टर सांगतात 6 महिने फक्त आईचं दूध द्यायचं, ते त्यांचं ऐका, कारण त्यांच्या पोटाचं ते स्ट्रक्चर सगळं बनत असतं, त्यांना ते सगळं पचण्याची त्यांची ताकद नसते, दुधा व्यतिरिक्त त्यांना दुसरं काही पचू शकत नाही. त्यामुळे कंपल्सरी 6 महिने आईचं दूध द्या. आणि पण 6 महिन्यानंतर तुम्ही त्यांना पेज वगैरे स्टार्ट करा. आणि जसं मूल बसायला लागेल, प्रत्येक मुलाची ग्रोथ वेगळी असते, ते एकच लक्षात ठेवा, जसं मूल मांडी घालून बसायला लागेल, ते बसून खाऊ लागेल, हातामध्ये काही दिलं की तोंडात घालू लागेल, तसं तुम्ही त्याच्या हातामध्ये ब्रोकली शिजवून द्या, भाज्या कुठल्या शिजवून द्या, काकडी द्या, टोमॅटो द्या. हे सगळं आपल्या आयांनी केलेलं आहे, पण हे आता कोणाच्याही लक्षात नाही आहे मला वाटतं. सो त्यांच्या हातामध्ये भाज्या द्या, त्यांना कुठलीच टेस्ट माहिती नसते, तेव्हाच तुम्ही या सगळ्या गोष्टी त्यांना खायला देऊ शकता. 5 वर्षाच्या मुलाला ज्याला पिझ्झा बर्गर सगळं खायची सवय झाली आहे, त्याला जर मी ब्रोकली शिजवून दिली तर ते खाणारच नाही, कुठलीच भाजी ते खाणार नाही. अन्वी सगळं खाते, अन्वी पिझ्झा पण आवडीने खाते, अन्वी शिजवलेली ब्रोकली पण आवडीने खाते, कारण तिला लहानपणापासून ह्या सगळ्या भाज्या मी शिजवून दिल्या होत्या, तिला सगळे फ्रूट्स दिले होते, तिला सलाद खायची सवय आहे, तिला लिटरली तुम्ही बघाल तर ती जेवताना कांदासुद्धा खाते कच्चा. सो ह्या सगळ्या तिला आम्ही सवयी लावल्यात अगदी लहानपणापासून, म्हणून ती ते सगळं खाते. तर मी तुम्हाला एवढंच सांगेल की आजचा हा पहिला व्लॉग मी लहान मुलांसाठी आणि त्यांच्या मॉम्ससाठी टाकते, कारण हा खरंच खूप गांभीर्याने घेण्याचा विषय आहे. आणि मला असं वाटतं की आपलं हे भविष्य आहे, ही सगळी लहान मुलं आपल्या देशाचं भविष्य आहे आणि ते हेल्दी व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या सगळ्यांच्या आयांच्या आणि इवन मी सांगते बाबांच्या पण हातात आहे, आई आणि बाबा दोघांच्याही हातात आहे की आपल्या मुलाने कसं खावं आणि हे पोटात जे जाणार आहे त्यानेच त्यांचं शरीर आणि त्यांचं आयुष्य घडणार आहे. त्यामुळे ह्याची काळजी घ्या. सगळ्यात महत्त्वाचं टॅब बीब सगळं ते बंद करा, स्क्रीन, आणि त्यांना व्यवस्थित खाऊ घाला, त्यांना जेवण भरवणं बंद करा, अजिबात भरवू नका. आणि मी आज्यांना स्पेशली सांगेल, घरात ज्यांच्या पण आजी आहे त्या आज्या अजिबात ऐकत नाहीत, त्यांना नातवंडांना भरवणं फार आवडतं, पण ते करू नका, कारण तुमचा लाड, तुमचं प्रेम हे त्यांच्यासाठी कुठेतरी अपायकारक आहे, त्यांच्यासाठी काय चुकीचं आहे ते. त्यामुळे त्यांना त्यांच्या जेवणाशी मैत्री करू द्या आणि त्यांना त्यांचं जेवण त्यांच्या हाताने जेवू द्या. त्यामुळे हे तुम्ही करा. आणि हा माझा पहिला व्लॉग ह्या लहान मुलांसाठी आहे, माझ्या अन्वीसारखे जी मुलं आहेत त्यांच्यासाठी आहे, आत्ताच्या ज्या New moms असतील त्यांच्यासाठी आहे. आणि ह्या ब्लॉगमधून जर तुम्हाला फायदा झाला तर मला नक्की कमेंट करून कळवा आणि मी प्रयत्न करेल की आणखीन माझ्याकडून ज्या ज्या गोष्टींवरती मी इन्फॉर्मेशन देऊ शकते, ज्या ज्या गोष्टींबद्दल मी व्लॉग करू शकते त्याबद्दल मी व्लॉग करणार आहे आणि ह्या आपल्या नवीन चॅनलला टाकणार आहे. तर तुम्ही प्लीज कमेंट करून मला कळवा की तुम्हाला काय कुठल्या गोष्टीबद्दल ऐकायला आवडेल माझ्याकडून. तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की मी वकील आहे, सो मी Family कोर्ट पण केलेलं आहे. कुणाला माझ्याकडून Family कोर्टबद्दल किंवा आपल्या घरात होणाऱ्या नवरा बायकोंच्या काही गोष्टी, भांडणं म्हणा किंवा कुणाचे घटस्फोट चालू असतील, कोणी दाखल केले असतील घटस्फोट आणि काही तुम्हाला काही इन्फॉर्मेशन त्याबद्दल हवी असेल किंवा आणखीन कुठलीही गोष्ट तुम्ही मला विचारू शकता, Family रिलेटेड कुठलेही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही मला कमेंटद्वारे प्रश्न करू शकता आणि माझ्या ईमेल IDवर तुम्ही मला मेल पण करू शकता. आणि आपल्या ह्या नवीन चॅनलवर मी आणखीन आणखीन इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेल. Thank you.